GMBF Global या दुबईस्थित आंतरराष्ट्रीय व्यावसायिक संस्थेच्या वतीने होणाऱ्या mahabiz 2026 या जागतिक व्यावसायिक अधिवेशनाचा पुण्यासाठी विशेष महत्त्वाचा टप्पा म्हणून विचार केला जात आहे. या संदर्भातील विशेष पत्रकार परिषदेला gulf Maharashtra business forum म्हणजेच GMBF global Dubai UAEचे अध्यक्ष डॉक्टर सुनील मांजरेकर, महासचिव विवेक कोल्हटकर, आयोजन सचिव नितीन सास्तकर, मीडिया डिरेक्टर अशोक सावंत, मीडिया आणि संचार दिलीप खेडेकर, देवा सोळंकी, उद्योजक जितेंद्र जोशी इत्यादी मान्यवर उपस्थित होते. Pune हे महाराष्ट्रातील उद्योग, शिक्षण आणि तंत्रज्ञान यांचे केंद्र असून येथील उद्योजकांनी नेहमीच नव्या संधींचे स्वागत केले आहे. दुबईमध्ये 31 जानेवारी आणि 1 फेब्रुवारी 2026 रोजी होणाऱ्या mahabiz 2026मध्ये पुण्यातील उद्योगपती, स्टार्टअप संस्थापक, IT आणि मॅन्युफॅक्चरिंग क्षेत्रातील व्यावसायिक मोठ्या संख्येने सहभागी होण्याची अपेक्षा आहे. महाबीजचे पुण्यातील रोड शो 7 नोव्हेंबर रोजी पत्रकार भवन आणि MCCIA येथे झाले. त्यातून पुण्याच्या उद्योजकांना या जागतिक मंचाशी थेट जोडण्याची संधी मिळाली. पुण्यातील उद्योग संघटना, चेंबर्स आणि business नेटवर्क्स जसे की MCCIA, Saturday club, BBNG आणि GIBF यांना mahabiz 2026मध्ये सक्रिय भूमिका बजावण्याचे आमंत्रण देण्यात आले आहे. यामधून पुण्याचे व्यवसाय जगत आयात निर्यात, तंत्रज्ञान भागीदारी आणि गुंतवणूक यांच्यासारख्या क्षेत्रात GCC आणि आफ्रिकन बाजारपेठांपर्यंत पोहोचू शकते. mahabiz ही केवळ परिषद नाही, ती महाराष्ट्रातील उद्योग आणि जगातील संधी यांच्यामधील सेतू आहे, असे GMBF ग्लोबलचे अध्यक्ष डॉक्टर सुनील मांजरेकर यांनी सांगितले. पुण्यासारख्या शहरातील उद्योजकांनी याचा पूर्ण लाभ घ्यावा, कारण पुढील दशकातील व्यवसाय वाढ ही जागतिक संधींवर आधारित असेल, असेही यावेळी सांगण्यात आले.
नमस्कार, मी डॉक्टर सुनील विनायक मांजरेकर, अध्यक्ष, gulf Maharashtra business forum, GMBF global. GMBF global गेली गेली 20 वर्ष दुबईमध्ये कार्यरत आहे. The main objective GMBFचा होता की महाराष्ट्रीयन एंटरप्रिनरशिप तयार करणे, म्हणजे एम्प्लॉई टू एम्प्लॉयर. अशा आम्ही जवळजवळ 200च्या वरती सक्सेस स्टोरी तयार केल्या आणि GMBF हा प्लॅटफॉर्म यांनी एक mahabiz म्हणून एक ब्रँड तयार केला आणि पहिलं mahabiz हे झालं 2010मध्ये आणि आता हे दर 2 वर्षांनी mahabiz हा कार्यक्रम होतो दुबईमध्ये. आणि हे आता सध्याचं आमचं mahabiz आहे, हे नववं mahabiz आहे आणि 31 Jan 2026ला अल हब्तूर पोलो क्लब या पंचतारांकित हॉटेलमध्ये आहे आणि त्याचा टायमिंग असेल 10 टू, त्याचा टायमिंग आहे दुपारी 4 ते रात्री 10 वाजेपर्यंत. आणि दुसऱ्या दिवशीचं mahabiz आहे हे अटलांटिसमध्ये आणि त्याचा टायमिंग आहे 8:30 to 6:30. या 2 दिवसाच्या कॉन्फरन्समध्ये जवळजवळ 1000 लोक अपेक्षित आहेत अराउंड 25 कंट्रीजमधनं आणि महाराष्ट्रातून आम्ही अपेक्षा करतो की 600 ते 700 लोक येतील या महाबीजसाठी आणि त्याचा फायदा होईल. आणि gulf फूड एक्झिबिशनच्या लागूनच आम्ही ह्या डेट घेतल्या आहेत आणि gulf फूड आणि संपल्यानंतर दुसऱ्या दिवशी महाबीजचं आयोजन केलेलं आहे. त्यामुळे जे व्हिजिटर येतील त्यांना gulf फूड आणि महाबीजचा एकाच ह्याच्यामध्ये फायदा घेता येईल.
नमस्कार, मी doctor Jitendra Roshi, the founder president of Global India Business Forum. आज आपल्याबरोबर सुनील मांजरेकर, जे माझे जवळचे मित्र पण आहेत आणि प्रेसिडेंट आहेत gulf Maharashtra business फोरमचे. यावर्षीचा जो mahabiz प्रोग्राम दुबईमध्ये 31 जानेवारी आणि 1 फेब्रुवारीला होतोय, तर त्या प्रोग्रामला पूर्ण सपोर्ट करण्याच्या दृष्टीने आमचं organisation Global India Business Forum, ज्याचे महाराष्ट्रामध्ये आणि India मध्ये मोर दॅन 97,000 मेंबर आहे आणि 150 कंट्रीत काम करणारे ऑर्गनायझेशन आहे, तर आम्ही त्यांना पूर्ण सपोर्ट द्यायचं ठरवलं आहे की आणि त्यांचा जो विजन आहे की महाराष्ट्रीयन business आणि उद्योजकांना आंतरराष्ट्रीय पातळीवर घेऊन जाणं हा महत्त्वाचा आमचा आणि त्यांचा हा कॉमन उद्देश आहे. ऑलरेडी आजपर्यंत 8 mahabiz चांगले सक्सेसफुल झालेत आणि यावेळचं जो 9वं mahabiz आहे त्याच्यासाठी पूर्ण महाराष्ट्रातनं, India तनं 1000पेक्षा जास्त उद्योजकांना, SME उद्योजकांना प्रोत्साहन देणं, त्यांनी तिथं येणं, याच्यासाठी आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करणार आहे. आणि मी सगळ्यांना रिक्वेस्ट या माध्यमातून करेल की या बेनिफिट्सचा तुम्ही नक्की फायदा घ्या, कारण येणाऱ्या काळामध्ये आपल्याला भारताला जर चांगली उद्योजकता वाढवायची असेल, इकॉनॉमी स्ट्रॉंग करायची असेल आणि भारताला थर्ड लार्जेस्ट इकॉनॉमी जर आपल्याला बनवायचं असेल, तर असे mahabiz सारखे प्रोग्राम जे GMBF arrange करते, त्याच्यासाठी जर तुम्ही या प्रोग्रामला आलात तर तुम्हाला निश्चित आणि सगळ्यात इम्पॉर्टंट वेगवेगळ्या सेक्टरचे अपॉर्च्युनिटी तिथं अवेलेबल आहेत. तर dubai एक लुक्रेटिव्ह लोकेशन आहे आणि GMBF सारखं ऑर्गनायझेशन जेव्हा असे प्रोग्राम करते, तर मला वाटतं महाराष्ट्रीयन उद्योजकांसाठी ही सुवर्ण संधी या निमित्ताने आपल्याला मिळालेली आहे.
Moshi news नेटवर्कसाठी मोहित शिंदे, Pune.